पंढरपूर तालुक्यातील खेड भोसे गावातील जमिनीच्या वादातून दोन गटात नेहमीच शाब्दिक चकमक होत असे. हा वाद मिटवण्यासाठी करकंब पोलीस ठाण्याचे एपीआय धुमाळ यांनी आपल्या दोन कर्मचाऱ्यांमार्फत निरोप पाठवून दोन्ही गटाच्या म्हणजेच राजाराम ज्ञानोबा जमदाडे आणि सत्यवान संभाजी भांगे या दोन्ही गटाच्या लोकांना शनिवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास बोलावून घेतले. यावेळी पोलिसांच्या मार्फत दोन्ही गटांवर कारवाई करण्यात आली. असं असताना सुद्धा हा वाद मिटावा म्हणून समोरासमोर आलेल्या या भांगे पार्टीनं पोलिसांच्या समोरच जमदाडे गटाच्या लोकांना मारहाण केली आणि अक्षरशः ट्रॅक्टर अंगावर घालून जमदाडे गटातील तीन व्यक्तींना जबर जखमी केलं. यामध्ये एक महिला आहे. राजाराम ज्ञानोबा जमदाडे वय चाळीस, संजय ज्ञानोबा जमदाडे वय पस्तीस, दशरथ ज्ञानोबा जमदाडे वय पस्तीस आणि रुक्मिणी राजाराम जमदाडे वय तीस अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. या चारही लोकांपैकी एकाची प्रकृती गंभीर असल्यानं पंढरपूर येथील हॉस्पिटलमध्ये तर इतर तीन लोकांना तर इतर तीन लोकांना सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. ही घटना ज्यांच्या समोर घडली असे करकंब पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी इन न्यूजशी अधिक माहिती दिली. याबरोबरच राजाराम ज्ञानोबा जमदाडे इन न्यूजशी बोलताना जमिनीच्या वादावरून झालेल्या मारहाणीची सर्व प्रक्रिया ही कोर्टात सुरू असतानाही असं घडतंय अशी खंत व्यक्त केली.
एस पी साहेबांनी त्यांचा निर्णय घ्यावा की कशाबाई आमच्या एवढा अत्याचारपणा केला काय, त्यांनी कसल्या परिस्थितीत निर्णय घेऊन त्यांनी कसं काय त्यांनी त्यांच्या त्यांनी निर्णय घेऊन काय सजा द्यायची ते त्यांना त्यांनी द्यावा, माझी एवढी अपेक्षा आहे. काय ह्या ह्या प्रकरणाची चौकशी व्हावं. कोर्टात सुद्धा माझं प्रकरण असून सरळ गावातल्या व्यक्तीने चांगले माणसं पुढारी लोक सगळ्यांनी गोळा करून मिटवले असताना काय रान सोडायला तयार नाही. रान सोडतो म्हणला मला, एवढं पीक गेल्यानंतर ऊसाचं सोडतो म्हणला, सोडतो म्हणल्यानंतर गाववाल्यांनी मला थांबवलं. थांबवल्यानंतर रान सोडलं नाही म्हणून मी कोर्टात गेलो. कोर्टात माझं केसेस चालू आहे. मी कोर्टातनं करायला लागला असताना माझ्यावर धमकीचा आरोप करून साहेबांनी पोलीस दोन पाठवली आणि माझ्यावर हाण मारायचा वेळ आज त्यांनी आणला काय, म्हणून आज आम्ही सोलापूर रुग्णालयामध्ये हजर झालो आणि त्यांचं काम चालू आहे. माझ्या डोक्याला चक्कर येते आता साहेब बोलताना सुद्धा. काय काय अधिकाऱ्याला म्हणजे धुमाळ साहेबांनी रानगड साहेबाला आणि पाटील साहेबाला लावलं काय, त्यांनी फोन केला विरोध पार्टीनं, त्यांनी फोन केल्यानंतर आले साहेब, मला बोलून घेतलं, रान दाखवलं. मी रान दाखवाय आधी मला hanamari चालू केली. साहेबा देखत हाणले काय रानगड साहेबा देखत काय, साहेबाला विचारलं मी, साहेब म्हणलं माझ्यावर काय अत्याचार करायला लागला तुम्ही काय, साहेब म्हणलं थांबच म्हणत होतो मला.